दररोज केस विंचरताना तुमचे पण केस गळतात का, किंवा महागडे तेल वापरून सुद्धा तुमचे केस गळती थांबत नसेल किंवा इतर काही प्रॉब्लेम असेल तुमच्या केसांना, तुमचे केस गळत असतील, खूप म्हणजे सिव्हिअर हेअरफॉल होत असेल तर अजिबात घाबरू नका. हे तुमचे आतून शरीरातून सिम्पटम्स आहे जे तुम्हाला आतून फिक्स करावं लागतं. तुम्हाला वरतून काही करून काही फिक्स होणार नाही. तुमचं आतली बॉडी फिट राहायला पाहिजे. जर तुम्हाला थायरॉइड असेल किंवा अनियमित पाळी असेल किंवा वेगळं काही म्हणजे ताण असेल, तणाव असेल, तुमची झोप पूर्ण होत नसेल किंवा तुम्ही पुरेसे आरोग्यासाठी म्हणजे आहार घेत नसेल किंवा तुम्ही तुमच्या अंगामध्ये रक्त वगैरे कमी असेल तर हा प्रमाण खूप जास्त वाढू शकतो. ह्याला दुर्लक्ष अजिबात करायची गरज नाहीये, कारण की लवकरात लवकर तुम्हाला डॉक्टरांना दाखवायची गरज आहे. आपण किती पण केसांना वरतून काही लावलं तर फरक पडणार नाही. जोपर्यंत तुम्ही आतून फिट नाही तोपर्यंत तुमचे केस म्हणजे गळतीवर थांबणार नाहीत. मी तुम्हाला आज एक असाच घरातला उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुमचे केस गळती खूप म्हणजे बरंच थांबणार आहे. तुम्हाला आतून काही प्रॉब्लेम नसेल, तुम्हाला जास्त केस गळत असतील किंवा इतर काही प्रॉब्लेम असेल तर ते तुम्ही 1-2 वॉशमध्ये तुम्हाला समजेल की तुम्हाला केस गळतीवर काहीतरी वेगळा उपाय करून तुमचे केस गळणं थांबवणार आहे. तर चला मग काय बघूया. तर सगळ्यात पहिले welcome and welcome back to my channel. कसा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे चांगले आहात. तर माझं नाव आहे प्रियंका आणि माझ्या चॅनलचं नाव आहे Preity Priyanka. जर माझ्या चॅनलवर कोण नवीन आला असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनसुद्धा नक्की दाबा, जेणेकरून माझा नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटून जाईल जेव्हा मी फ्युचरमध्ये व्हिडिओ अपलोड करल. हे माझे चांगले चांगले व्हिडिओ जे मी स्वतःसाठी उपयोग करते ते तुम्हाला पण नक्की भेटणार आहे. तर चला मग व्हिडिओ सुरुवात. चला मग वेळ न घालवता आपल्याला एक ऑइल प्रिपेअर करायचं आहे आपल्या केसांसाठी. तर इथं मी ते घेतलेलं आहे आमंड ऑइल, जे फेवरेट आहे माझं. तुम्ही तर कुठला पण तेल घेऊ शकता, तुम्ही खोबरं तेल घेऊ शकता, तुम्ही तिळीचं तेल घेऊ शकता. आपल्या महाराष्ट्रामध्ये जे जे आपल्या केसांना यूज करते ते देखील घेऊ शकता, खोबऱ्याचं तेल घेऊ शकता, काहीच हरकत नाही. हा माझा फेवरेट ऑइल आहे म्हणून मी घेतलेला आहे. तर तितकंच फरक देणार आहे जितना मी हे यूज करत आहे. तर बघू शकता इतकं घेतलेलं आहे. मला जेवढं लागतं क्वांटिटी तुम्ही कमी जास्त करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. त्याच्यानंतर हा मी मॅजिक इन्ग्रेडियंट घेतलेला आहे, आपल्या किचनमधला मसाल्यामधला पदार्थ घेतलेला आहे काळं मिरे. ह्याला जास्त प्रमाणात यूज करायचं नाही, मी आता सांगते तुम्हाला कमी प्रमाणात घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी थोडंसं कढीपत्ता घेतलेले आहे. असं गरम करून ह्याला उकळून घ्यायचं आहे, तेलाला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. जास्त म्हणजे लो फ्लेमवर करायचं, अजिबात गॅस मोठं करायचं नाही. तुम्ही हे स्टोअर देखील करून ठेवू शकता, पण जे आपण म्हणजे ताजं ऑइल बनवतो ते सगळ्यात बेस्ट आहे, कारण की आपण इथं कढीपत्ता वापरलेला आहे, कारण की हे वल्ल कढीपत्ता आहे, जास्त दिवस टिकत नाहीये, म्हणून आपल्याला लगेचच्या लगे प्रिपेअर करून आपण केसाला लावत आहे. जर तुम्ही ड्राईड कढीपत्ता घेत असाल तर तुम्ही 1 महिना किंवा 2 महिने स्टोअर करून ठेवू शकता. जोपर्यंत तुम्ही तुमच्या केसांना यूज करत आहे तोपर्यंत तुम्ही स्टोअर करू शकता.
तर बघू शकता माझी दशा आणि माझ्या केसाची दशा, माझी स्किनची दशा, कारण की मला इतकं कंटाळा येत आहे हल्ली, म्हणजे काय सांगू शकत नाही. तर बघू शकता मी केस पहिले म्हणजे वेणी घालून झोपते. तुम्ही खुल्ला केस अजिबात सोडून झोपायचे नाहीये, वेणी घालूनच झोपायचं आहे तुम्हाला. तर बघू शकता मी दिवसभर असं एक पोनी बांधूनच ठेवते, म्हणजे वेणी घालूनच ठेवते केसांना. तर मी हे चांगलं म्हणजे सोडून घेत आहे केस. तुम्हाला ऑइल अप्लाय करायचं आहे, जर तुम्हाला केसाचा गुंता काढून घ्यायचा तर सगळ्यात बेस्ट आहे. तर मला कधी कधी इतकं कंटाळा येतं तर मला गुंता वगैरे सुद्धा काढू वाटत नाही. जर मला माझ्या आज हेअर ऑइलचा डे होता तर मला हेअर ऑइलिंग करायचं होतं, म्हणून मी असंच म्हणजे अगोदर काढलेलं होतं माझा गुंता, तेवढं गुंता नव्हतं माझ्या केसामध्ये, तर मी तसंच अप्लाय करणार आहे. तुम्हाला जर तेल लावायचं असेल तर प्लीज तुमच्या म्हणजे केसांना गुंता काढूनच लावा, कारण की म्हणजे आपल्या स्कॅल्पला चांगलं पूर्ण मुळापर्यंत पोहोचतं. तर बघू शकता हे मी बिया साईडला काढून ठेवत आहे अशा प्रकारे, म्हणजे आपण कढीपत्ता आणि काळे मिरे वापरलेले आहे, ब्लॅक पेपर जे म्हणतो आपण त्याला, इजी तुम्हाला किराणा स्टोअरमध्ये जे भेटून जातं. तुम्हाला हे तुम्हाला जास्त अफोर्ड करायची गरज नाहीये. आणि केसांच्या मुळाशी चांगलं लावायचं आहे, मुळापासून काम करायचं आहे, एकदम स्कॅल्प आपलं क्लीन करतं. जर तुमच्या केसांमध्ये कोंडा होत असेल किंवा तुमच्या केसांना खाज सुटत असेल किंवा तुमचे केस वेळेपेक्षा लवकर म्हणजे पांढरे होत असतील, तुमच्या स्कॅल्पला काहीही प्रॉब्लेम राहू दे, ते मुळापासून बरं करतं. तर बघू शकता मी लावत आहे. तुम्हाला आठवड्यातून 2 वेळा लावायचं आहे आणि ध्यान ठेवायचं आहे की पहिले तुम्हाला पॅच टेस्ट घ्यायचे आहे, कारण की हे खूप म्हणजे थोडंसं तिखट असतं आणि खूप स्ट्रॉंगही असतं. तर ह्याला म्हणजे तुम्हाला वापरण्याच्या अगोदर तुम्हाला एक पॅच टेस्ट घ्यावं लागतं. कुणाला सूट होतं कुणाला होत नाही. मी आज व्हिडिओ सांगत आहे म्हणून तुम्ही लगेच लगेच ट्राय करू नका. असं नाही की मला जे सूट होतं ते तुम्हाला सूट होतं, असं ना अजिबात नाहीये. तर तुम्हाला अगोदर त्याची खात्री करून घ्यावं लागतं, काळजी घ्यावं लागतं तुमच्या स्किनची किंवा हेअरची. तर त्याच्यासाठी तुम्हाला एक छोटंसं पॅच टेस्ट घ्यावं लागतं. पॅच टेस्टसाठी तुम्हाला कानाच्या साईडला, कानाच्या पाठीमागे तुम्हाला एक छोटंसं अमाऊंटमध्ये तेल लावून चेक करू शकता. त्याच्यानंतर तुम्ही 5 ते 10 मिनिटं वाट बघून त्याच्यानंतर तुम्ही अप्लाय करू शकता. तर हे एकदम स्कॅल्प क्लीन करतं, स्कॅल्प क्लीन ठेवतं. जर आपलं स्कॅल्प क्लीन असलं तर कुठली पण म्हणजे गोष्ट रोखू शकणार नाही आपल्या केस वाढतीनं. आणि तुमच्या केसात जास्तीत जास्त कोंडा होत असेल, खाज सुटत असेल तर हे सगळ्यात बेस्ट आहे. काळी मिरी हा सगळ्यात छान आहे आपल्या केसांसाठी. अधूनमधून यूज करत जावा तुम्ही. असं नाही की एक रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केले तर तुम्ही लाईफ टाईम तेच यूज करू नका. जर तुमच्या केसामध्ये प्रॉब्लेम असेल तर थोडे दिवस यूज करून बघा, त्याच्यानंतर तुम्ही त्याला थोडंसं ब्रेक द्या, मग त्याच्यानंतर दुसरी रेमेडी ट्राय करा. तुमचे केस म्हणजे इतके छान होतील. जर तुमची बॉडी आतून फिट असेल, तुम्ही व्यवस्थित पाणी पित असेल, म्हणजे योगा मेडिटेशन करत असेल किंवा म्हणजे तुमच्या शरीराची आतून फिट्ट ठेवत असेल, तुम्ही खानपान चांगलं घेत असेल तर तुम्हाला काहीच प्रॉब्लेम होणार नाही. जर तुमची बॉडी आतमधून फिट नसेल, तुम्हाला आतमधून काही प्रॉब्लेम असेल, तुम्ही त्रास घेत असेल किंवा तुमचे केस गळत आहे म्हणून तुम्ही टेन्शन घेत असाल, जर तुम्ही टेन्शन घेतलं तर तुमचे केस अजून जास्त वाढतील. जे केस गळत आहे त्याला तुम्ही अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. नवीन केस कसं उगवायचं ते टेन्शन घ्यायचं आहे. अरे बापरे, माझे इतके केस गळत आहे म्हटलं तर अजून जास्त केस गळणार आहे, त्याला खूप म्हणजे लक्ष द्या तुम्ही. आणि माझे केस गळत आहे म्हणून तुम्ही झोप घेत नाही, त्याच्यामुळे अजून इतकं केस गळते, तर तुम्ही असं करू नका. तुमच्या अगोदर म्हणजे तुमच्या तब्येतीची काळजी घ्या, त्याच्यानंतर तुमचे केस इतके छान होतील मी तुम्हाला सांगू शकत नाही. तुम्ही सगळं म्हणजे व्यवस्थित मेंटेन केलं ना तर बघू शकता माझ्या केसामध्ये किती गाठी पडत आहे, कारण की माझे केस खूप पातळ आहेत, लवकर गुंता होतो. तर मी हे रात्रभर ठेवणार आहे. जर तुम्हाला रात्रभर आवडत नसेल तर तुम्ही 1 तास ठेवू शकता, जास्त वेळ ठेवू नका. तुम्हाला म्हणजे सूट होत नसेल तर. जर तुम्हाला सूट होत नसेल तर तुम्ही दुसरं ऑइल देखील नक्की ट्राय करू शकता, पण हा माझा मला सूट होत आहे म्हणून मी यूज करत आहे. जर तुमच्या केसात कोंडा असेल तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुमचे केस अगोदर पांढरे होत असतील वेळेच्या अगोदर तर हे नक्की ट्राय करून बघा. तर मी चांगलं ऑइली करून मी ह्याला रात्रभर ठेवून सकाळी हेड वॉश करणार आहे. तुम्ही थोडंसं दही लावू शकता नंतर सकाळचं आणि हेड वॉश करू शकता, किंवा तुम्ही असंही करू शकता. फक्त तुम्ही कंडिशनर अप्लाय करायचं नाही आहे आणि म्हणजे <clears throat> mild shampoo use करायचा आहे तुम्हाला, केमिकल फ्री शॅम्पू यूज करायचा आहे आपल्या केसांना. जोपर्यंत आपले केस म्हणजे गळत आहेत किंवा काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही वेळेच्या अगोदर म्हणजे शॅम्पू चांगला यूज करा. तर काळी मिरी रोगप्रतिकारशक्ती वाढवते आपल्या केसांची म्हणजे आपल्या बॉडीची. तर नक्की ट्राय करून बघा. जर तुम्ही तुमच्या आहारामध्ये म्हणजे थोडं थोडंसं समावेश करत गेलं तुमच्या बॉडीमध्ये तर तुमचे आतून पण फिट ठेवू शकता आणि वरतून पण फिट ठेवू शकतं. तर चांगलं हेड म्हणजे तुम्हाला मसाज वगैरे जास्त करायची गरज नाहीये. तुम्हाला जर पचनाचा प्रॉब्लेम असेल किंवा तुम्हाला पचत नसेल खाल्लेलं तर तुम्ही काळी मिरीचं म्हणजे थोडंसं पाणी उकळून पिऊ शकता, तुमची पचनशक्ती चांगलं वाढवते. तर एक मी बन बांधत आहे, त्याच्यानंतर मी सकाळी हेडवॉश करणार आहे.